नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी रेसिपी. तर रखरखत्या उन्हाळ्यामध्ये आपण थंडावा देणार असं limbu sarbat आज बघणार आहोत. मस्तपैकी सब्जाचं बी वगैरे वापरायचं आहे आणि थंडगार असं limbu sarbat बनवायचं आहे, योग्य त्या प्रमाणात साखर वगैरे घालून. तर आपण करतो एक ग्लास असा limbu sarbat. तर मुलांचे थोडे आवाज येत आहेत, सुट्टे आहेत मुलांना उन्हाळ्याच्या आणि त्यामुळे आवाज येतोय. तर चला सुरुवात करूया. तर हे एक कपभर मी पाणी घेतलेलं आहे, मोठा कप भरून किंवा एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा लिंबू लागणार आहे सरबत करण्यासाठी, limbu sarbat. आणि सब्जाचं बी आहे ते मी भाज असं भिजवून घेतलेलं आहे. सब्जाचं बी आहे ते मी असं भिजवून घेतलेलं आहे बघा, ते लागणार आहे आपल्याला. साखर आहे एक ग्लास, जर आपल्याला limbu sarbat करायचा आहे तर तीन चमचे साखर बास होते. जर तुम्हाला जास्तीचं गोड पाहिजे असेल तर अर्धा ते एक चमचा वाढवू शकता. मी तीन चमचे घेतलेली साखर, अर्धा लिंबू तर आपण घेतलेलाच आहे. चला तर सुरुवात करूया limbu sarbat बनवण्यासाठी. तर त्यासाठी आपण जे लिंबू घेतलंय डायरेक्ट मी ग्लासमध्येच करणार आहे. हे लिंबू मी पिळून घेणार आहे. अर्धा लिंबू बास होतं एक अर्धा ग्लाससाठी. लिंबूमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. साखर घालूया, तीन चमचे साखर घेतली. तुम्हाला तुम्हाला जास्त आवडत असेल तर गोड अर्धा चमचा साखर वाढवू शकता. मीठ घालायचं चिमूटभर. आणि हे जे आहे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याऐवजी तुम्ही पिठी साखर पण वापरू शकता. साखर जर बारीक करून वापरली तर पटदिशी आपल्या सरबत होणार आहे. तर तुम्हाला आईस्क्रीमवाल्याचा आवाज येत असेल, घंटी वगैरे वाजवलेला, तर हे मुलांना असलं आईस्क्रीम किंवा कुल्फी वगैरे असलं नाही द्यायचं नाही आहे खरं म्हणजे ह्या उन्हाळ्यामध्ये, कारण कुठलंही पाणी वापरलं जातं अशुद्ध असं आणि नंतर मग पोटदुखीचा वगैरे त्रास होतो. तर हे असं घरच्या घरी जरी को असलं कोल्ड्रिंक जर मुलांना दिलं हेल्दी असं लिंबू सरबतासारखं तर कुठलंच कोल्ड्रिंक नसेल मला असं वाटतं, कारण किती महागड्या त्या कोल्ड्रिंकला लिंबू सरबताच्या सरी येणार नाही, नक्कीच मी सांगते.
तर हे जा साखर पण आपली वितळलेली आहे, मीठ वितळून वितळले विरघळलेलं आहे, सॉरी विरघळलेलं आहे. आता आपण घालूया सब्जा. हे सब्जाचं बी मी भा भिजवून घेतलेले एक दहा मिनटं आधी. हे बघा, सब्जाचं बी खूप हेल्दी असतं आणि थंडावा देणारं असतं आपल्या शरीराला, अगदी आपलं वजनसुद्धा कमी करणारं असं सब्जाचं बी आहे. मस्त असं झालेलं आहे बघा, वा. दोन चमचे मी सब्जाचं बी घातलेले. एक ग्लास सरबतासाठी तीन चमचे साखर परफेक्ट होते तशी. तुम्ही जास्त जर गोड पिणारे असाल तर अर्धा ते एक चमचा साखर वाढवू शकता. तर तयार आहे आपलं सरबत. जर तुम्हाला आवडत असेल तर आईस क्यूब्स घालायच्या त्याच्यामध्ये, आवडत नसतील तर नाही घालायच्या, कारण ते ऑलरेडी थंड असं सरबत तयार झालेलं आहे आपलं. माठातलं पाणी वापरा, खूप छान असं थंडगार असं सरबत तयार होतं. तर बनवून तयार आहे आपलं मस्त असं लिंबू सरबत. योग्य त्या प्रमाणात आपण साखरेचा वगैरे वापर करून एक ग्लास सरबत बनवलेला आहे आणि खूप टेस्टी असं झालेलं आहे आणि अगदी शरीराला आपला थंडावा देणारं असं हे सरबत तयार आहे. तर नक्की तुम्ही पण ह्या पद्धतीने ट्राय करा आणि मस्त असं सरबत तयार करा आणि तुमचं योग्यच प्रमाण होईल, अजिबात चुकणार नाही. आणि थंडगार असं सरबत ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की वारंवार प्या, मी असं सांगेन तुम्हाला, कारण लिंबू सरबत पिल्यानं कुठला आपल्याला त्रास होत नाही. कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक वगैरे पिऊ नका, हे लिंबू सरबत जे आहे ते नक्कीच तुम्ही वारंवार ट्राय करा आणि प्या, नक्की शरीराला तुमच्या थंडावा मिळणार आहे. तर नक्की ट्राय करा हे हेल्दी असं लिंबू सरबत. तर माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, लाईक म्हणजे थम्सअपचं बटन दाबायचं. आणि रेसिपी केल्यानंतर किंवा हे सरबत केल्यानंतर कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. आणि नक्की ट्राय करा ह्या उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत, मस्त असं सब्जाचं बी वापरून केलेला लिंबू सरबत. बाहेर जाऊन पिण्यापेक्षा हे जर घरात केलं असं तर नक्कीच ते छान होणार आहे आणि बाधणार नाही आपल्याला, कारण बाहेर पाणी वगैरे नाही व्यवस्थित वापरलं जात नाही किंवा अशुद्ध पाणी वापरलं जातं आणि नंतर आपल्याला त्याचा त्रास होतो. तर घरच्या घरी बनवा हे मस्त असं हेल्दी असं लिंबू सरबत. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.